नमस्कार, BRAIN FOOD या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत. व्हिडिओ आवडल्यास खाली लाल बटनावर क्लिक करून चॅनल सबस्क्राईब करावा. तसेच नवनवीन व्हिडिओंची माहिती मिळण्यासाठी शेजारीलच बेल आयकॉनवर क्लिक करावे ही नम्र विनंती. धन्यवाद.
नमस्कार. सादर आहे राजमाता जिजाऊंच्या जयंतीनिमित्त काव्यांजली. रयतेचे मायाछत्र अन शंभूंची शिल्पकार, रयतेचे मायाछत्र अन शंभूंची शिल्पकार, घडवूनी छत्रपती स्वराज्याची बनलीस सारथी, कर्तृत्वाने देदीप्यमान इतिहास साकारुणी, असामान्य जिजाऊंची अमर ही कीर्ती, असामान्य जिजाऊंची अमर ही कीर्ती. शिवबांना घडविणारी रयतेसाठी लढणारी, शिवबांना घडविणारी रयतेसाठी लढणारी, अखिल स्वराज्याची होतीस जननी. राष्ट्रमाता राजमाता अफाट धैर्यवान मासाहेब, राष्ट्रमाता राजमाता अफाट धैर्यवान मासाहेब, अनंत मातांसाठी सदा आदर्शस्थानी, अनंत मातांसाठी सदा आदर्शस्थानी. मासाहेब तुम्ही होता म्हणूनच, मासाहेब तुम्ही होता म्हणूनच घडले धर्मवीर शंभू आणि राजे शिवछत्रपती. मासाहेब तुम्ही होता म्हणूनच तेवली अन्यायाच्या अंधकारात तेजस्वी पणती, तेवली अन्यायाच्या अंधकारात तेजस्वी पणती. मासाहेब तुम्ही होता म्हणूनच सुखावली रयत आणि महाराष्ट्राची धरती. मासाहेब तुम्ही होता म्हणूनच सुखावली रयत आणि महाराष्ट्राची धरती. मासाहेब तुम्ही होता म्हणूनच अभिमानाने गातोय आम्ही स्वराज्याची महती, अभिमानाने गातोय आम्ही स्वराज्याची महती. धन्यवाद.